कुठे जाऊ ग, मला काहीच कळ नाही बघ. आज तुझं लय ध्यान व्हायला लागलं या. कशा पाय सुसू ग एवढं सगळं सांग. मी एवढं काय वाईट केलं या? आ, मी काय वाईट केलं सांग तू? किती त्यांचं अगं बोलणं खाल्लंय आहे, पण माया नाही ग कुणाला आली. खरंच कुणाला नाही आली बघ आई. तू काळजी करू नको बघ, काय व्हायच ते होऊ दे. जोपर्यंत त्या माणसाची निशा उतरत नाही ना तोपर्यंत घरी जाणार नाही. ऊन म्हणू दे, ताण म्हणू दे, रात म्हणू दे, नाही तर अंधार म्हणू दे. ह्या माणसाची निशा नाही जर उतर ना तर माझं पण नाव दुसरं ठेवतो. तर कसं तू काळजी करू नको तेवढी.
हो चालली, दमलाय जीव चालून चालून. कुठं जाऊ काय करू काय कळ नाही. काय वाट असेल तिथपर्यंत जायचं चालत, दमायचं नाही. दमलं बिहून बसलं की मागचा दिवस माझ्यावर परत फिरवून येणार आहेत. तर हे कुठं आहे हे मला पण माहीत नाही बरं का. मी सगळं माळ रान आहे बा इकडं हे मधनं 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 मधनं, म्हणजे रानात कुणी इकडं काय पिकवलंय पण इकडली रानं काय पिकवली नाही, ती पडा काय ती. ही वाट कुठं जाते काय काय माहिती नाही. काय करू मला काय कळ नाही बा. कुठं जाऊ कुठं नाही, कोणाला सांगू कोणाला बोलू, कोण सुद्धा नाही इथं वाटायला तर कोण सुद्धा नाही. माणूस नाही का कोण नाही का, घर नाही ते का काय नाही ते. ताण तर मुलकाची लागली या, पण इथं कुठं पाणी नाही काय नाही, कुठं पाणी तर पिऊन काय करू काय कळ नाही. कोणच नाही इथं, घरं नाही ते काय नाही ते. वाट धरली अशी चालते निसती, वाट सोडत नाही बघा. वाट धरून कुठपर्यंत ती वाट जाईल तिथपर्यंत जायचं चालत. पिशवी आहे आपली संग, मी आहे. काय करू मला खरंच काय कळणार आता. काय करू, कुठं जाऊ, कुणाला बोलू, काय सांगू, काय कळणार. असं वाटतंय सगळे दरवाजे बंद झाले तर काय माझ्यासाठी. पण काय का असं ना, जिद्द सोडायची नाही. कारण की जर मी भिली थांबली तर परत ह्याने मग काय तर अजून म्हणणार आहे. त्यामुळं जोपर्यंत ताळ्यावर येत नाही तर तोपर्यंत ही मला असं करावंच लागणार आहे.
पण बघा की आजचा तिसरा चौथा दिवस आहे. काय वाटत असेल माया जीवाला ही असं घरदार सोडून शिना वाटणी चालतीया, रात म्हणना दिवस म्हणना, काय वाटत असेल काय माझ्या जीवाला सांगा. आ एवढी सुद्धा माया नाही यांना. तिचं आज माझी बोलायची सुद्धा इच्छा नाही असल्यागत झाले बा. लय म्हणजे काहीच कळ नाही मला आज, काय करू काय नाही काहीच कळ नाही. कुठं जाऊ काय करू काय कळ नाही. जाते असंच पुढं कुणाच तर घरं असतेलीच गी, मग तिथं बसून पाणी ही मागते त्यांना, पाणी पिते, पुढचा निर्णय पुढे घेते. लय वाईट वेळ आली बाया माझ्यावर. वाटलं नव्हतं की असली वेळ माझ्यावर येईल, असला दिवस माझ्यावर येईल. लेकरं बाळ सोडून शिना वाटणे हिंडायची वेळ माझ्यावर येईल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. पण आली त्या वेळेला काय टाळून तर चालतंय. आपल्या नशिबात जे काय लिहिलेलं आहे ते तर होणारच आहे. पण मला तर वाटत नाही पुढं घर फिरं असतील बरं का. कचा रस्ता कुठं जातोय काय खरंच मला काय माहिती नाही. भ्या वाटायला लागली आता मला पुढं जाया सुद्धा. बरं वाटलं असेल हाय ना हो तुम्हाला? लय आनंद झाला असेल तुम्हाला. काय वाटत असेल काय नसेल त्याचा तर काही विचार केलाच नाही ह्याच्या आधी, ना आता तर कशाला करताय म्हणा. बहिणीनं माझ्या न खरं पैसा अडका नसला तर चालेल, पण नशिबाला नवरा चांगला पाहिजे. लय जणांची इच्छा असते घर असावं बंगला असावं, पण मेन नवरा चांगला नसला तर त्याचा काय सुद्धा उपयोग नाही. त्या पैशाचा पण उपयोग नाही आणि त्या बंगल्याचा पण उपयोग नाही. मेन आपला नवरा चांगला पाहिजे. भलं झोपडीत राहून द्या, पत्र्यात राहून द्या, पण आयुष्याचा जोडीदार जर चांगला नसेल पत्रा पण उपयोगाचा नाही आणि ती बंगला पण उपयोगाचा नाही. लिकीचं लय बेकार काम आहे, लय म्हणजे लय बेकार काम आहे लिकीचं. जन्मालाच काय घालतोय देव कुणास ठाऊक आहे. एवढं काय पाप केलं तर ती फेडायचं आणतो लिकीला.
आईबाप तर बघून देते ती, पण आईबापाला काय माहीत आहे ती आतनं का आहे काय नाही. बाहेरनं मग चांगला दिसतंय सगळं, पण त्याचं गुण वाण आतनं का आहे ते काय कळणार आहे? आय कुठं जाऊ ग, मला काहीच कळ नाही बघ. आज तुझं लय ध्यान व्हायला लागलं या. कशा पाय सुसू ग एवढं सगळं सांग. मी एवढं काय वाईट केलं या? आ मी काय वाईट केलं सांग तू? किती त्यांचं अगं बोलणं खाल्लंय आय, पण माया नाही ग कुणाला आली, खरंच कुणाला नाही आली बघ आई. तू काळजी करू नको बघ, काय व्हायच ती होऊ दे. जोपर्यंत त्या माणसाची निशा उतरत नाही ना तोपर्यंत घरी जाणार नाही. ऊन म्हणू दे, ताण म्हणू दे, रात म्हणू दे, नाही तर अंधार म्हणू दे, ह्या माणसाची निशा नाही जर उतरना तर माझं पण नाव दुसरं ठेवतो. तर कसं तू काळजी करू नको तेवढी.
दम छाटला होता म्हणून आता उठली, जाते आता. ताण तर लय लागली, आपण काय करू काय नाही. त्यात आवाजही माझा पूर्णपणे बदलला आहे, टकोरून हेन दुखतंय, काहीच कळ नाही कुठं जाऊ कुठं थांबू. पण असू द्या, त्या बाबाची निशा उतरवायची आहे म्हणल्यावर आपल्याला काय तर करावं लागणार आहे. आता आपण हे ना आलाय, अंग सगळं मोडून आलंय, बसूच वाटत नाही कुठं. वाटतंय मुरगाळून मुरगाळून कुठं पडावं, पण आता काय उपयोग नाही. काय करू काय नाही, काय कळ नाही, काय बोलू हे सुद्धा मला कळ नाही. एवढं माझं डोकं नुसतं फुटल्यावानी दुखतंय. इकडं ऊस तर बघा किती दाट गांजाळा वाटणी, कोण माणसं नाही.